नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकसभेचं कामकाज सुरू होताच विरोधकांचा गदारोळ कायम. भारत हा अमेरिकेचा संरक्षण क्षेत्रातला प्रमुख भागीदार असल्याचं अमेरिकेचे संरक्षण मंत्री अॅश्टन कार्टर यांचं प्रतिपादन. लष्कराच्या नियमित सरावाविषयी शंका घेऊन वाद निर्माण केल्याबद्दल मनोहर पर्रिकर यांनी ममता बॅनर्जी यांच्याकडे व्यक्त केली खंत. रोकडरहित व्यवहार सुलभतेनं करता येण्यासाठी केंद्र सरकारचे महत्त्वपूर्ण अकरा निर्णय जाहीर. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यान मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी इंग्लंडच्या आठ बाद तीनशे पंच्याऐंशी धावा. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. संसदेचं कामकाज सुरू होताच लोकसभेत विरोधकांनी आजही गदारोळ सुरूच ठेवला. त्यामुळे लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांना कामकाज साडे अकरा वाजेपर्यंत तहकूब करावं लागलं. राज्यसभेचं कामकाज नियमित सुरू झालं असून पटलावर असलेल्या विविध मुद्द्यांवर सध्या चर्चा सुरू आहे. भारत हा अमेरिकेचा संरक्षण क्षेत्रातला प्रमुख भागीदार असणार आहे. अमेरिकेचे संरक्षण मंत्री अॅश्टन कार्टर भारताच्या दौऱ्यावर आले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांची काल नवी दिल्लीत भेट घेतली. त्यानंतर संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांची भेट घेतल्यानंतर एका संयुक्त निवेदनाद्वारे ही घोषणा करण्यात आली. प्रादेशिक सुरक्षेसाठी दहशतवादाला आळा घालणं आवश्यक आहे. दहशतवादी गटांना कुठल्याच देशात थारा मिळता कामा नये या मुद्द्यावरही या बैठकीत एकमत झालं. लष्कराच्या नियमित सरावाविषयी शंका घेऊन वाद निर्माण केल्याबद्दल संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना पत्र पाठवून नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री पदावरील व्यक्तीनं अशा प्रकारची वक्तव्य करणं गैर आहे आणि आपल्याकडून तशी अपेक्षा नाही असं पर्रिकर यांनी या पत्रात म्हटलं आहे. लष्कराविषयी कोणतंही विधान करताना अतिशय सावधगिरी बाळगायला हवी, अन्यथा त्याचा लष्कराच्या कामगिरीवर विपरीत परिणाम होऊ शकतो असं पर्रिकर यांनी म्हटलं आहे. पश्चिम बंगालमधल्या एकोणीस टोल नाक्यांवर लष्कराचे जवान तैनात केल्याप्रकरणी केंद्र सरकारनं स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी तृणमूल काँग्रेसनं केली होती. या मुद्द्यावरून लोकसभेतही गदारोळ झाला होता. गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून लष्कराचा हा नियमित अभ्यास सुरू असून केवळ पश्चिम बंगालच नव्हे तर आसाम, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड या राज्यांमध्येही हा सराव सुरू आहे असं स्पष्टीकरण संरक्षण मंत्र्यांनी लोकसभेतही दिलं होतं.
देशात रोकडरहित अर्थव्यवस्थेला चालना देऊन डिजिटल व्यवहारांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं काल अकरा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केले. विमुद्रीकरणाचा निर्णय घेऊन एक महिना पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काल नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. देशाच्या लोकतांत्रिक मांडणीत रोखीनं व्यवहारांची अंगभूत किंमत दडलेली असून केंद्र सरकार डिजिटल व्यवहारांच्या प्रक्रियेला गती देण्यासाठी प्रयत्नशील आहे, असं जेटली यांनी सांगितलं. दहा हजारांहून जास्त लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये प्रत्येकी दोन पीओएस अर्थात स्वाईप मशीन्स बसवली जाणार असून त्यासाठी सुरुवातीला देशातल्या एक लाख गावांची निवड केली जाईल, असं जेटली म्हणाले. ज्या शेतकऱ्यांकडे किसान क्रेडिट कार्ड असतील त्यांना रुपे क्रेडिट कार्ड देण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली.
अधिक से अधिक जहां तक संभव हो अर्थव्यवस्था का, इकोनॉमी का जो कैश ट्रांजैक्शन है वो कम हो और उसके सब्स्टिट्यूशन में डिजिटल ट्रांजैक्शंस आगे बढ़े। नाबार्ड के माध्यम से जो रूरल रीजनल बैंक्स और कोऑपरेटिव बैंक्स हैं वो चार करोड़ बत्तीस लाख किसान जिनके पास किसान क्रेडिट कार्ड हैं उनको रुपे किसान कार्ड देगी, जिनके माध्यम से वो point of sale machines, micro A T Ms और एटीएम्स तक ट्रांजैक्शन कर पाएंगे। जो उनकी स्वाभाविक क्रेडिट लिमिट्स हैं वो लिमिट्स इस पे लागू होंगी।
देशात दररोज सुमारे साडेचार कोटी ग्राहक पेट्रोल आणि डिझेलची अठराशे कोटी रुपयांची खरेदी करतात. गेल्या महिन्याभरात यापैकी चाळीस टक्के व्यवहार हे डिजिटल झाल्याचं ते म्हणाले. या व्यवहारांना चालना देण्यासाठी यापुढे डिजिटल पद्धतीनं केलेल्या पेट्रोल आणि डिझेलच्या खरेदीवर शून्य पूर्णांक पंचाहत्तर शतांश टक्क्याची सूट देण्याची घोषणाही जेटली यांनी केली. रेल्वेच्या उपनगरीय गाड्यांचे मासिक तसंच इतर पास डिजिटल माध्यमातून घेतले तर त्यावर शून्य पूर्णांक पाच अर्थात अर्धा टक्क्याची सूट मिळणार आहे. ही सवलत एक जानेवारी दोन हजार सतरापासून मुंबई उपनगरीय रेल्वेपासून सुरू केली जाणार आहे. याशिवाय रेल्वेमधली खानपान सेवा, विश्रांतीगृह इत्यादी सेवांच्या ऑनलाईन पेमेंटवर पाच टक्क्याची सूट जाहीर झाली आहे. रेल्वे तिकिटांचं ऑनलाईन आरक्षण करणाऱ्यांना दहा लाख रुपयांच्या अपघात विम्याचं संरक्षण मिळेल, असंही जेटली म्हणाले. डिजिटल अर्थव्यवस्थेला पूरक ठरणाऱ्या या घोषणांपैकी सार्वजनिक क्षेत्रातल्या विमा कंपन्यांबाबत सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याअंतर्गत ऑनलाईन पद्धतीनं विमा खरेदी करणाऱ्यांना साधारण विम्यासाठी हप्त्यांमध्ये दहा टक्के तर आयुर्विमा खरेदीच्या हप्त्यावर आठ टक्के सूट मिळणार आहे.
राष्ट्रीय महामार्गावर होणाऱ्या ज्या वाहनांना फास्टॅग किंचा किंवा R F I D card लावलं जाणार आहे त्यांना टोल भरताना दहा टक्के सवलत मिळेल असं जेटली यांनी सांगितलं. सर्व शासकीय विभाग आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्यांनी डिजिटल व्यवहार करतेवेळी एमडीआर शुल्काचा बोजा ग्राहकांवर टाकू नये असे आदेश दिल्याचं ते म्हणाले. तसंच दोन हजार रुपयांपर्यंतच्या डिजिटल व्यवहारांवर सेवा कर आकारला जाणार नाही अशी माहिती जेटली यांनी दिली आहे. देशाच्या ग्रामीण भागात कॅशलेस अर्थात रोकडरहित व्यवहार करणं सुलभ व्हावं याकरता नाबार्ड अर्थात राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक दोनशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी देणार आहे. नाबार्डचे अध्यक्ष हर्षकुमार भनवाला यांनी काल मुंबईत ही माहिती दिली. दहा हजार लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये प्रत्येकी दोन पीओएस उपकरणं बसवण्यासाठी नाबार्ड बँकांना एकशे वीस कोटी रुपयांचा निधी देणार आहे. किसान क्रेडिट कार्ड असलेल्या शेतकऱ्यांना पिन नंबर असलेलं रुपे किसान क्रेडिट कार्ड देण्यासाठी प्रादेशिक ग्रामीण बँका आणि ग्रामीण सहकारी बँकांना एकशे आठ कोटी रुपये निधी दिला जाईल अशी माहिती हर्षकुमार यांनी दिली. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर राज्यातल्या जिल्हा बँकांवर घालण्यात आलेले निर्बंध उठवण्याबाबत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या शिष्टमंडळानं काल जेटली यांची नवी दिल्लीत भेट घेतली. त्यावेळी त्यांनी ही ग्वाही दिली. याबाबत जेटली यांनी नाबार्डशी चर्चा चर्चा केली असून आज ते भारतीय रिझर्व्ह बँकेशीही यासंदर्भात विचारविनिमय करणार आहेत. राज्यात जिल्हा सहकारी बँकांचं मोठं जाळं असून ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था या बँकांवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. या बँकांवरच्या निर्बंधांमुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांना अनेक अडचणी येत आहेत असं या शिष्टमंडळानं जेटली यांच्या निदर्शनाला आणून दिलं. प्रसारमाध्यमांच्या कार्याचं स्वरूप अतिशय वेगानं बदलत असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव अजय मित्तल यांनी म्हटलं आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे मंत्री, सचिव, अधिकारी आणि सर्व राज्यांमधल्या प्रतिनिधींची बैठक आज नवी दिल्ली इथं सुरू असून त्यावेळी ते बोलत होते. विधानसभेनं संमत केलेलं महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार सोळा विधान परिषदेनंही काल एकमतानं मंजूर केलं. त्यामुळे या विधेयकाचं रूपांतर आता कायद्यात झालं आहे. या विधेयकामुळे राज्याच्या उच्च शिक्षणाला अधिक गती मिळून संपूर्ण देशात महाराष्ट्र अग्रेसर राहील असा विश्वास उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला. या विधेयकामुळे विद्यापीठात विद्यार्थी केंद्रित रचना आणि विद्यार्थ्यांचा निर्णय प्रक्रियेतला सहभाग लक्षणीयरित्या वाढणार आहे. तसंच महाविद्यालयीन विद्यार्थी निवडणुका पुन्हा सुरू होणार आहेत. महाविद्यालयांमध्ये पसंतीवर आधारित श्रेयांक पद्धती लागू होणार असून परिणामकारक तक्रार निवारण व्यवस्थाही अंमलात येऊ शकेल. या विधेयकामुळे शिक्षण क्षेत्रातल्या अनिष्ट रूढी आणि पद्धतींना आळा बसेल असं तसंच उच्च शिक्षण व्यवस्थेत होणाऱ्या नफाखोरी आणि गैरव्यवहारांवरही चाप बसेल. त्याचप्रमाणे सामाजिक आरक्षणाच्या टक्केवारीत वाढ होईल अशी अपेक्षा आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज विधानसभेत निवेदन करतील अशी अपेक्षा आहे. या मुद्द्यावर काल विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमध्ये चर्चा आणि आरोप प्रत्यारोप झाले. विधानसभेचं कामकाज सुरू होताच आज प्रश्नोत्तराचा तास झाला. सातारा जिल्ह्यात लांडेवाडी इथल्या गायरान जमिनीवर अनधिकृतरित्या पवनचक्क्या उभारल्या गेल्या असतील तर संबंधितांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. हसन मुश्रीफ आणि जितेंद्र आव्हाड यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नावर ते उत्तर देत होते. शासनाच्या गायरान जमिनीवर या पवनचक्क्या अनधिकृतपणे उभारल्या गेल्याचा आरोप आव्हाड यांनी केला. त्यावर या गायरान जमिनींची मोजणी करून एका महिन्याच्या आत कारवाई करू अशी ग्वाही बावनकुळे यांनी दिली. कोल्हापूर जिल्ह्यातल्या हुपरी इथल्या ग्रामपंचायतीत एक कोटी पासष्ट लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याप्रकरणी दोषी ठरलेल्या पाच माजी सरपंचांना तसंच एकावन्न ग्रामपंचायत सदस्य, बारा ग्रामविकास अधिकारी आणि आठ कर्मचाऱ्यांना शासनानं नोटीस बजावल्या आहेत असं निवेदन ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे यांनी दिलं. गैरव्यवहारातली रक्कम दोषींकडून वसूल केली जाईल असं ते म्हणाले. डॉक्टर सुजित मंचेकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. उस्मानाबाद जिल्ह्यात खानापूर जामगाव परिसरातल्या पाझर तलावाच्या दुरुस्तीसाठी दहा लाख रुपयांचा निधी देण्याचं आश्वासन जलसंपदा मंत्री राम शिंदे यांनी सभागृहाला दिलं. राज्यभरात पाझर तलावांच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्याची आवश्यकता असून त्यासाठी वेगळा आराखडा तयार करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. रायगड जिल्ह्यात जांबरुंग इथं जलयुक्त शिवार योजनेच्या कामात कथित गैरव्यवहार झाल्याच्या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल अशी ग्वाही राम शिंदे यांनी दिली. राज्यातल्या शासकीय रुग्णालयांमध्ये चारशे सत्त्याण्णव डॉक्टर्स गायब असून एकशे नव्याण्णव डॉक्टरांवर उचित कारवाई करून त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलं आहे. तर अन्य डॉक्टरांच्या बाबतीत चौकशी सुरू असल्याचं सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री विजय देशमुख यांनी विधानसभेत सांगितलं. उल्हासनगरच्या आमदार ज्योती कलानी यांनी उल्हासनगर इथल्या शासकीय प्रसूतीगृहाबद्दल विचारलेल्या तारांकित प्रश्नाला त्यांनी सविस्तर उत्तर दिलं असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत शिवसंग्राम पक्ष उतरणार असून पाच विधानसभा मतदारसंघांमधल्या अठरा जागा पक्ष स्वबळावर लढवणार असल्याची माहिती पक्षाचे पुणे शहराध्यक्ष भरत लगड यांनी दिली. पुण्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. पक्षाचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांच्या आदेशानंतर ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून प्रभाग क्रमांक तीस जनता वसाहत दत्तवाडी इथं शिवसंग्राम पक्षाचं संपूर्ण पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं लगड यांनी सांगितलं. शिवसंग्राम पक्ष आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्येही सक्रिय सहभागी होणार असल्याचं ते म्हणाले.
मालेगाव महानगरपालिका प्रशासन, पोलीस, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिक यांनी एकत्रितपणे नाशिक शहर जिल्ह्यातल्या मालेगाव शहरात स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत पाच हजार नागरिकांनी सहभाग नोंदवून तीनशे टन कचरा गोळा केला. जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांच्या हस्ते शहरातल्या पोलीस कवायत मैदानावर या स्वच्छता मोहिमेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मालेगावचे महापौर हाजी मोहम्मद इब्राहिम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद शंभरकर, माजी आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबईत काल म्हाडा पुनर्वसन समितीच्या वतीनं म्हाडा मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आला. म्हाडा वसाहतीची दोन हजार आठची अधिसूचना कायम ठेवावी तसंच प्रीमियम आणि हाऊसिंग स्टॉक हे दोन्ही पर्याय खुले ठेवावेत अशी मागणी आंदोलकांनी केली. चालू अधिवेशनात जर दोन हजार आठच्या अधिसूचना कायम ठेवल्या नाहीत तर येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार घातला जाईल असं आंदोलकांनी सांगितलं. या मोर्चानंतर आंदोलकांनी म्हाडा प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलनही केलं. मुस्लिम समाजाला दहा टक्के आरक्षण मिळावं या मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी लातूरमधल्या महात्मा गांधी चौकात काल घंटानाद आंदोलन करण्यात आलं. मुस्लिमांना दहा टक्के आरक्षण मिळावं, शिक्षणात सवलती मिळाव्यात, मुस्लिमांवर होत असलेल्या अत्याचारावर नियंत्रण आणण्यासाठी ॲट्रॉसिटी कायदा व्हावा अशा विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. देशाच्या सर्वांगीण विकासात एका समाजाला दूर ठेवून देश सुजलाम सुफलाम होऊ शकणार नाही, त्यामुळे सरकारनं मुस्लिम समाजाचाही विचार गांभीर्यानं करावा अशी त्यांची मागणी आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मुस्लिम आमदार आपल्या मागण्या मांडणार असून त्या मान्य करून घेण्यासाठी भविष्यात तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. फेसबुकच्या माध्यमातून मैत्रीचा बनाव रचून अमेरिकेतल्या एका महिलेनं वाशिम जिल्ह्यातल्या करडा इथल्या निवृत्ती धांडे या शिक्षकाची तीस लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघड झाला आहे. या प्रकरणी रिसोड पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या सिरिया डिव्हिजनमध्ये लष्करात असल्याचं सांगून अमेरिकेतल्या सर्जंट मेसी या महिलेनं भारतात गुंतवणूक करण्याच्या बहाण्यानं धांडे यांची आर्थिक फसवणूक केली. महिलांची सुरक्षा आणि सक्षमीकरणावर आधारित काही वैशिष्ट्यपूर्ण लघुपटांच्या महोत्सवाचं उद्घाटन काल मुंबईत झालं. अमेरिकी वकिलात आणि विफ्ट अर्थात चित्रपट आणि दूरचित्रवाणीचा महिला विभाग यांनी संयुक्तपणे या महोत्सवाचं आयोजन केलं होतं. लैंगिक असमानता आणि त्यातून उद्भवणारा हिंसाचार तसंच इतर समस्यांविषयी समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी एक मोहीम हाती घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून हा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. देशभरातून आलेल्या अनेक लघुपटांमधून सर्वोत्तम नऊ लघुपट यावेळी प्रदर्शित करण्यात आले.
उत्तराखंडमधल्या उखीमठ इथल्या हिमवत केदार वैराग्यपीठाचे जगद्गुरू श्री श्री भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामीजी यांचा षष्ठ्यब्दी सोहळा नुकताच नांदेड इथं पार पडला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या उपस्थितीत यावेळी शोभायात्रा आणि मिरवणूक काढण्यात आली. या यात्रेला महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि उत्तराखंड या राज्यांमधले भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लखनौ इथं सुरू असलेल्या कनिष्ठ विश्वचषक हॉकी स्पर्धेत भारतानं काल कॅनडाला चार शून्य अशी मात देऊन विजयी सलामी दिली. लखनौ इथल्या मेजर ध्यानचंद स्टेडियममध्ये रंगलेल्या या सामन्यात भारताच्या मनदीप सिंग, हरमनप्रीत सिंग, वरुण कुमार आणि अजित पांडे या हॉकीपटूंनी प्रत्येकी एक गोल करून भारताला विजय मिळवून दिला. या स्पर्धेतला भारताचा दुसरा सामना उद्या इंग्लंडविरुद्ध होणार आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवशी इंग्लंडची दोनशे अठ्ठ्याऐंशी धावसंख्येवरून खेळाची सुरुवात झाली. सुरुवातीलाच दोनशे सत्त्याण्णव धावसंख्या झाली असताना स्टोक्सला कोहलीनं झेलबाद केलं. पाठोपाठ वोक्स अकरा धावांवर तंबूत परतला. त्यानंतर खेळायला मैदानात उतरलेल्या रशीदलाही चार धावांवर जडेजानं यष्टीचीत केलं. भारतातर्फे आजच्या दिवसात अश्विन आणि जडेजानं दोन गडी बाद केले. उपाहारापर्यंत इंग्लंडच्या आठ बाद तीनशे पंच्याऐंशी धावा झाल्या होत्या. हवामान. वादळी हवामानामुळे अंदमान निकोबारमधल्या हॅवलॉक बेटावरील जनजीवन विस्कळीत झालं असून या बेटावर अडकलेल्या पर्यटकांना आज संध्याकाळपर्यंत सुखरूप बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक प्रशासनानं दुपारी बारा वाजेपर्यंत घराबाहेर न पडण्याचं आवाहन नागरिकांना केलं आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी परिस्थितीची माहिती घेतली. मदत आणि बचाव कार्याची पथकं पोर्ट ब्लेअरला सज्ज असून हॅवलॉक बेटावर अडकलेल्या आठशे पर्यटकांच्या मदतीसाठी भारतीय नौदलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आता पाहूयात राज्यातलं हवामान. संपूर्ण उत्तर भारत थंडीनं गारठला असून तिथं सर्वत्र धुक्याची चादर पसरली आहे. त्यामुळे रेल्वे, रस्ते आणि हवाई वाहतुकीवर परिणाम झालाय. धुक्यामुळे दिल्लीहून सुटणाऱ्या छप्पन्न गाड्या रद्द झाल्या असून विमानसेवाही विस्कळीत झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या दोन्ही सदनात गदारोळ, कामकाज बारा वाजेपर्यंत स्थगित.
भारत हा अमेरिकेचा संरक्षण क्षेत्रातला प्रमुख भागीदार असल्याचं अमेरिकेचे संरक्षण मंत्री अॅश्टन कार्टर यांचं प्रतिपादन. लष्कराच्या नियमित सरावाविषयी शंका घेऊन वाद निर्माण केल्याबद्दल मनोहर पर्रिकर यांनी ममता बॅनर्जी यांच्याकडे व्यक्त केली खंत. रोकडरहित व्यवहार सुलभतेनं करता येण्यासाठी केंद्र सरकारचे महत्त्वपूर्ण अकरा निर्णय जाहीर. आणि भारत आणि इंग्लंड दरम्यान मुंबईत सुरू असलेल्या चौथ्या क्रिकेट कसोटी सामन्यात उपाहारापर्यंत इंग्लंडच्या आठ बाद तीनशे पंच्याऐंशी धावा. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.